नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत boatneckची डिझाईन बॅकनेकची. तर मी अस्तर कट करून घेतलेलं आहे. तर अस्तर आपण उंची ठेवलेली आहे 14 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे आपण 7.5 इंच, आर्मोल घेतलेला आहे 8 इंच आणि कमर घेर घेतलेला आहे 8 इंच आणि त्याच्यामध्ये प्लस मार्जिन मिळवलेली आहे आणि छाती घेतलेली आहे 8.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता एक कॅनव्हासचा तुकडा घेऊन त्याच्यावरती 4 इंच उंची आणि 4 इंच रुंदी अशा पद्धतीने मी तो कॅनव्हासचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि आता तो त्याच्यावरती boatneckचा असा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि तो मी पिनेच्या साहाय्याने त्या अस्तरवरती हा लावत आहे. आणि जसा आपण boatneckचा शेप ड्रॉ केलेला आहे तसा तो त्याच्यावरून आपण शिलाई मारून घेणार आहोत. आणि शिलाई मारून झाल्यानंतर त्याच्या पिना ज्या आपण लावलेल्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. म्हणजे हे डायरेक्ट आपण अस्तरवरती कॅनव्हास जोडणार आहोत. आणि आता या पिना मी काढून घेतलेल्या आहेत. आता तो जो अस्तर आणि कॅनव्हास जॉईन केलेला जो भाग होता तो आपण जो मेन फॅब्रिक आहे त्या फॅब्रिकवरती लावणार आहोत. म्हणजे मेन जो फॅब्रिक आहे आपला ब्लाऊजचा तो आपण सरळ दिशेने ठेवून त्याच्यावरती हे अस्तरचा कपडा त्याच्यावर ठेवणार आहोत आणि शिलाई त्या गळ्याच्या आकाराने देणार आहोत. पिनेच्या साहाय्याने ते आधी आपण सेट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या गळ्यावरून आपण शिलाई दिलेली आहे. आता शिलाईपासून थोडं अंतरावरती आपण तेवढा भाग आपण कट करून घेतलेला आहे आणि थोडे छोटे छोटे असे नॉचेस दिलेले आहेत. शिलाईपर्यंत जातील एवढे नॉचेस आपण दिलेले आहेत आणि आपण आपला गळा पलटून घेतलेला आहे. आणि गळा पलटल्यानंतर त्याच्यावरती मी ही दाब शिलाई टाकून घेतलेली आहे, ज्याच्यामुळे तो गळा व्यवस्थित फिक्स होऊन जातो. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला मी दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता जो बाकीचा जो शोल्डरचा आणि जो कमरेचा जो भाग आहे तो आपण सगळा जॉईन करून घेणार आहोत. म्हणजे आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते आपण एकमेकांना जॉईन करून घेणार आहोत आणि कुठेही ते कपडा कुठे खेचला जाणार नाही याची काळजी घेऊन आपण ही शिलाई मारत आहोत. आणि अशा पद्धतीने सगळ्या चारही साईडने आपण शिलाई जोडून घेतलेली आहे अस्तरला. आणि आता राहिलेला जो मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो आपण आता कट करून घेणार आहोत अस्तरच्या मापाने. आणि आता हा झाला वरचा गळा. आता खालचा जो मेन गळा आहे तो आपण आता कट करून घेणार आहोत. तर त्या मेन गळ्याला आपण जो आहे तो स्क्वेअरचा शेप देणार आहोत, म्हणजे स्क्वेअर शेपमधले गळा हा आपण कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी नेहमीप्रमाणे कॅनव्हासचा तुकडा घेतलेला आहे आणि हा असा चौकोन मी त्याच्यावरती आखून घेतलेला आहे. आणि आता ते एका फॅब्रिकवरती अस्तरवरती आपण छोट्या तुकड्यावरती आपण तो कॅनव्हासचा भाग ठेवून चारी साईडने तो कॅनव्हास आपण फिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याचा सेंटर काढून तो बरोबर आपण त्या कपड्यावरती बरोबर मधोमध येईल अशा पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत. तर एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते आपण असं कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला तो स्क्वेअरचा शेप व्यवस्थित दिसून येईल. आणि आता आपला ब्लाऊजचा भाग बॅकचा बरोबर सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर मध्यावरती आपण ह्या पिना लावून घ्यायच्या आहेत चारी साईडने, म्हणजे तो स्क्वेअर इकडे तिकडे सरकणार नाही आणि आपला जो चौकोनी गळा आहे तो व्यवस्थित छान दिसून येईल. आता त्या ड्रॉ केलेल्या चौकोनी शेपमधून आपण शिलाई देणार आहोत. व्यवस्थित कोण्यावरती व्यवस्थित शिलाई आली पाहिजे अशा पद्धतीने आपण शिलाई द्यायची आहे.
पुढच्या वीक करू ना मंगळवारी करू.
अशा पद्धतीने आपण स्क्वेअर हा पूर्ण शिलाईने देऊन टाकलेला आहे. आता आपण तो शेप मधून कट करून घेणार आहोत या अशा पद्धतीने.
मी तिला टाकतो.
आणि जे कोने आहेत चौकोनाचे तिथपर्यंत कट व्यवस्थित देऊन बाकीचा शेप आपण कट करून टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला हा गळा पलटवायला मदत होईल. तर आपला कट करून झालेला आहे आणि आता आपण तो सगळा चौकोन भाग आपण आतमध्ये ढकलून देत आहोत आणि आता त्याच्यावरून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे या अशा पद्धतीने.
आता या boatneck ब्लाऊजचा जो बॅकनेक गळा आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे, म्हणजे हुक आणि आयची पट्टी आपल्याला बॅक साईडला पाहिजे, म्हणजे फ्रंट गळा हा पूर्ण बॅक असणार आहे आणि बॅक गळा आपल्याला ओपन पाहिजे, म्हणजे तिथून आपण हुक आणि आय लावू शकू अशा पद्धतीने. म्हणून मी तो बरोबर सेंटरला कट करून घेतलेला आहे. आणि आता त्या साडीचा जो कॉन्ट्रास्ट कलर जो होता, म्हणजे ती साडी आहे पिंक कलरची आणि blouse आहे ग्रीन कलरचा, तर मी साडीतलाच थोडासा तुकडा मी काढला पायपिंगसाठी, म्हणजे कॉन्ट्रास्ट पायपिंग खूप छान आणि उठून दिसतं, तर ब्लाऊजला खूप शो येतो छान. त्यासाठी मी साडीचा जो थोडासा तुकडा घेतला होता त्यातूनही मी क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत आणि या क्रॉस पट्ट्या मी संपूर्ण गळ्याला पुढच्या मागच्या गळ्याला लावून घेणार आहे. आणि आपला जो बॅक नेकचा जो स्क्वेअरवाला गळा जो होता त्यालासुद्धा आपण ही या कलरची अशी आपण बॉर्डर लावून घेणार आहोत पायपिंगची, जेणेकरून तो स्क्वेअर जो आहे तो खूप छान सुंदर दिसेल. तर आपण पायपिंग आता करून घेतलेले आहे. तर पाव पाव इंचावरती आपण अशी शिलाई मारून घेतली आहे सगळ्या गळ्याला. आणि आता त्याचे आपण पायपिंग तयार करून घेणार आहोत. कुठे कमी जास्त असेल तर तेवढा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित तो फोल्ड करून त्या पायपिंगला बरोबर मधोमध शिलाई दिलेली आहे मी. खूप सावकाशीने करायचं आहे जेणेकरून ती बॉर्डर छान दिसून येईल आणि ग्रीन कलरवरती ही पिंक कलरची जी बॉर्डर आहे ती खूप सुंदर दिसते. खूप नाजूकही करायची नाही आहे पायपिंग आणि खूप जाडसुद्धा करायची नाही आहे, सगळी बरोबर एक सलग लगातार दिसली पाहिजे ती. अशा पद्धतीने आपण ती फोल्ड करून आतमध्ये ढकलून देणार आहोत आणि त्याच्यावरती शिलाई देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या अख्ख्या पूर्ण पुढच्या मागच्या गळ्याला ही पायपिंग जॉईन करून घेतलेली आहे. आता ही पुढचा मागचा गळाची पायपिंग झाल्यानंतर आपण जो बॅक नेक जो गळा बॅक साईडला हुक आणि आय ठेवायचं होतं तिथून आपण कट केलेला आहे. तर तेवढा भाग सोडून आपण जो स्क्वेअर आहे त्या स्क्वेअरलाच फक्त आपण पायपिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा मी या क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत त्याच सेम कलरच्या आणि बरोबर स्क्वेअरची पायपिंग करायला जरा अवघड जातं पण प्रॅक्टिसने ते होतं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने स्क्वेअरची पायपिंग आपण करून घेतलेली आहे. खालच्या साईडला करायची नाही आहे कारण तिथे आपल्याला हुक आणि आय लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण दुवणपट्टी घालून हे बघा ही पायपिंग तयार करून घेतलेली आहे स्क्वेअरची. कोणाच्या इथे जरा व्यवस्थित जरा लक्ष देऊन करायचं असतं, जेणेकरून ते स्क्वेअरचा बरोबर तो कोना दिसून येईल. अशा पद्धतीने आपण तो फोल्ड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पायपिंग आपली तयार झालेली आहे. आता दोन्ही भाग आपण दुसऱ्या भागावरती सुद्धा आपल्याला अशीच पायपिंग लावून घ्यायची आहे त्या स्क्वेअरला. बरोबर क्रॉस पट्टी आपण त्याच्यावरती ठेवून पाव पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि ते आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. आणि मग नंतर आपण त्याच्यावरती फिनिशिंग येण्यासाठी आपण potalibotton तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे त्या रेड कलरच्या जी पायपिंग बसवलेली आहे तर त्याच कलरचे आपण potalibotton तयार केलेले आहेत छोटे छोटे असे, जेणेकरून वरच्या गळ्याला आणि खालच्या गळ्याला दोन्ही सुद्धा खालच्या कमरेच्या भागाला दोघांना सुद्धा ते छान दिसतील. <clears throat> तर व्यवस्थित शिलाई मारून ते फिक्स करून घ्यायचे आहेत. वरती मी 2 potalibotton लावले आहेत आणि खाली असे जवळजवळ असे 4-5 असे मी लावून घेतलेले आहे potalibotton. आणि हे potalibotton आपण लावून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण हुक आणि आय करून घेणार आहोत. तर तुम्हाला ही बॅकनेकची डिझाईन कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा अशी डिझाईन ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर आपले हे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माझे व्हिडिओ बघत राहा. तर अशा पद्धतीने आपण शिलाई मारून ते potalibotton व्यवस्थित झाकून घेतलेले आहेत. मग त्याच्यावरती आता आपण पुन्हा परत दाब शिलाई देऊन टाकलेली आहे. जसं वरती केलेलं आहे तसंच खाली कमरेच्या साईडचे पण potalibotton आपल्याला तसेच करायचे आहेत. तर तुम्हाला ही पोटली बटनची आयडिया कशी वाटली ते नक्की सांगा. आणि खूप छान दिसतो हा बॅकनेक गळा. पोटली बटनामुळे त्या गळ्याला खूपच छान शो आलेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून नक्की बघा. कुठल्या फंक्शनला वगैरे असं हा गळा खूप छान दिसतो. कुठे कार्यक्रम असेल किंवा कशासाठी हा अशा ब्लाऊजवरती आपण जर potalibotton टाकले तर ते खूप छान दिसतात. खूप सिंपल, साधी, सोपी अशी डिझाईन आहे, जी कोणालाही करता येईल अशा पद्धतीची मी डिझाईन तयार केलेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.